प्रवास पुन्हा प्रेमाचा अंतिम भाग. लग्नाचा दिवस उजाडला होता. हळदीचा दिवस सगळ्यांनी छान एन्जॉय केला होता, म्हणून सगळेच थकले होते. त्यामुळे आळस देतच उठून जो तो आपापल्या आंघोळीचे बघत होता. अनन्या आणि रुद्र तर सगळ्यांच्या आधीच तयार होते, कारण आज त्यांचे लग्न होते. इकडे पूर्वी राकेश रात्री फारच उशिरा झोपले होते, म्हणून अजून पण त्यांना जाग नव्हती. विद्या प्रेग्नेंट होती, म्हणून नीलने अगोदरच तिचं चहा नाश्ता सगळीच व्यवस्था केली होती, जेणेकरून तिला आणि त्यांच्या होणाऱ्या बाळाला काहीच त्रास नको व्हायला. पूर्वी पण आळस देतच उठली आणि उठल्याबरोबर तिला पूर्ण रूम फुलांनी सजवलेला दिसला. राकेशने त्यांच्या प्रेमाला आतापासूनच दाखवायला सुरू केले होते, कारण त्या दोघांनाही एकामेकाचे प्रेम आता समजले होते. आज पहिल्यांदी पूर्वीने आपल्या मनातील राकेशबद्दलचे प्रेम अनन्याला बोलून दाखवले. अनन्याला पूर्वी आणि राकेश यांचे प्रेम प्रकरण जेव्हा समजले तिला फारच आनंद झाला. ती पूर्वीसाठी खूप खुश झाली आणि पूर्वीला म्हणाली, तू लवकरात लवकर राकेशसोबत लग्न करून टाक आणि तुझ्या आयुष्यात पुढे जा. राकेश खरंच खूप चांगला मुलगा आहे, तुला खूपच खुश ठेवल. विद्याबद्दल तर तुला माहीतच असेल, राकेशला अगोदर ती आवडायची म्हणे. ज्या मुलीवर तो फक्त प्रेम करायलाच लागला होता तिची तो इतकी काळजी घेऊ शकतो, तर तुझ्यावर तो किती प्रेम करतो, तुझी तो किती काळजी घेईल विचार कर. अनन्याने सुद्धा पूर्वीला तू जो निर्णय घेतला आहे तो योग्य आहे असे सांगितले. पूर्वी फारच खुश झाली. नील आणि विद्या खरं तर ते त्यांच्याच जगात रमले होते. आपल्या होणाऱ्या बाळाची नील प्रचंड काळजी घेत होता. आपल्या बायकोचे डोहाळे पुरवत होता. दोघेही आपल्याच विश्वात रमले होते. आज अनन्या आणि रुद्रसुद्धा एक झाले. खूपच थाटामाटात त्यांची लग्न झाले. अनन्याने आज रुद्रच्या नावाचे मंगळसूत्र आपल्या गळ्यात घातले. त्याच्या नावाचा सिंदूर तिने आपल्या भांगात भरला. खऱ्या अर्थाने आज अनन्या रुद्रची बायको झाली होती आणि त्या घराची दुसरी सून झाली होती. लग्न अतिशय थाटामाटात पार पडले होते. बिदाईचा कार्यक्रम झाला. नील, विद्या, रुद्र, अनन्या आणि बाकीचे पाहुणे आता बिर्ला हाऊसमध्ये गेले. लग्नाचं घर होतं म्हणून त्यांची लग्नाची पुढील कार्यक्रम तिकडे सुरू झालेत. इकडे राकेश सुद्धा आपली पूर्ण साऊंड सिस्टीम बंद करून हाताखालील लोकांना काही सूचना देऊन लगेचच पूर्वीकडे आला.
कारण आता लग्न संपले होते. पूर्वीसुद्धा आपली बॅग घेऊन आपल्या वडिलांसोबत घरी निघाली होती. पूर्वीच्या मनात एकच प्रश्न होता, तो म्हणजे उद्या येणाऱ्या पाहुण्यांना नकार कसा द्यायचा. कारण पूर्वी आता राकेशवर प्रेम करत होती, पण आपल्या बाबांना ती अजूनही सांगू शकली नव्हती. पूर्वी जेव्हा आपली बॅग पॅक करत होती तेव्हाच तिथे राकेश पोहोचला. त्यांच्या दोघांसाठीही हे लग्नाचे दोन ते तीन दिवस खूपच छान गेले होते. या दोन तीन दिवसात त्यांनी दोघांनीही एकामेकांना खूप जास्त आणि छान ओळखलं होतं आणि याच दिवसात त्यांचं एकमेकांवर खूप जास्त प्रेमसुद्धा झालं होतं. म्हणून राकेशला आता पूर्वीपासून दूर राहणं शक्य नव्हतं. तो रूममध्ये जाता क्षणीच त्यानं पूर्वीला आपल्या मिठीत घेतलं. तू जात आहेस का? हळू आवाजातच विचारलं. हो. तिनंही त्याला आपल्या हाताने घट्ट पकडत ती त्याला बोलली. आता कधी भेटणार? त्यानं तिला विचारलं. लवकरच भेटू, ती दबक्या आवाजातच त्याला बोलली. तू माझ्याबद्दल घरी कधी सांगणार? आपण लग्न कधी करणार? तो प्रश्नांवर प्रश्न तिला विचारू लागला. तिने लगेचच सांगितलं, उद्या जे पाहुणे येणार आहेत त्यांना तर अगोदर नकार देईल आणि नंतरच तुझ्याबद्दल घरी सांगेल. बघू काय होतं ते. तो गालातच हसला, कारण तिच्या डोळ्यांमध्ये उद्या काय होईल याची चिंता दिसत होती. पण तरीही तो शांत राहिला. त्याने पूर्वीला आणि तिच्या वडिलांना बाय करून आपली गाडी आपल्या घराच्या दिशेने घेतली. त्याच्या घरी पूर्वीला बघायला जाण्यासाठी तयारी सुरूच होती. राकेशचे आईवडील राकेशची घरी वाट बघतच होते. गेल्याबरोबर त्याच्या आईने त्याला पूर्वीबद्दल विचारपूस सुरू केली. खूप नाव आहे म्हणे तिचं. तुमचं दोघांचं प्रेम कधी झालं? तुला ती कधी आवडायला लागली? बरेच असे प्रश्न राकेशच्या आईनं त्याला विचारले. त्याने हे सगळं खरं खरं आपल्या आईला सांगितलं. आई आपल्या मुलासाठी खूप खुश झाली, कारण प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलाचं लग्न व्हावं, तेही योग्य वयात आणि योग्य ठिकाणी. आपल्या पसंतीची मुलगी त्याला आवडली नाही तरी चालेल, पण त्याच्या पसंतीच्या मुलीसोबत त्याचा संसार सुखाचा तरी व्हावा, हीच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. आजची रात्रही पूर्वीसाठी आणि राकेशसाठी खूप कठीण गेली. दोघांनाही एकमेकांशिवाय अजिबात करमत नव्हतं. त्याला तर असे झाले होते की कधी एकदा पूर्वीचा चेहरा बघेल. तिलाही असं झालं होतं की कधी मी एकदा राकेशसोबत लग्न करून त्याच्या घरी जाईल. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी पूर्वीला बघायला पाहुणे आलेत. पूर्वी खूपच नाराज होती. तिने आपली तयारी केली, पण बाहेर जायला ती अजिबातही तयार नव्हती. मी कशा प्रकारे पाहुण्यांना सांगू शकते, माझ्या बाबांचे किती मन दुखेल, म्हणून ती तिथेच विचार करत होती. तिचे आई बाबा तिला बोलवायला रूममध्ये आत आले.
तेव्हा पूर्वी स्वतःच्या मनावर ताबा ठेवतच आपल्या बाबांना म्हणाली, बाबा मला हे लग्न करायचं नाही. माझं दुसऱ्या मुलावर प्रेम आहे. जर लग्नच करायचं नाही तर त्या मुलाला किंवा त्याच्या त्या घरच्यांना भेटण्यासाठी मी का बाहेर येऊ? तुम्ही त्यांना नकार द्या. तेव्हा जरा टेन्शन दाखवतच तिचे बाबा लगेच कॉटवर बसले आणि तिला म्हणाले, हे असं नको करायला हवं होतं तू. मी आता काय तोंड दाखवणार, बाहेर कसे सांगू त्यांना? बाबाच्या चेहऱ्यावर निराशा आणि टेन्शन बघून पूर्वी म्हणाली, ठीक आहे, मी बाहेर येते, पण मी त्या मुलासोबत एकांतात जेव्हा बोलेल तेव्हा त्याला सगळं काही खरं खरे सांगेन. तिचे बाबा तिला ठीक आहे असं म्हणाले. पूर्वी आता बाहेर आली. राकेशच्या आई वडील बाहेरच बसलेले होते. राकेशचा चुलत भाऊ सुद्धा त्यांच्यासोबतच आलेला होता. पूर्वीला त्याच्याकडे बघून वाटले की हाच नवरदेव असेल. पूर्वी आता निराश चेहरा करत तिथे बसली. राकेशच्या आई वडिलांनी तिला काही प्रश्न विचारले. खरे खरे असे उत्तर तिने दिले. पूर्वीचा तर सुंदर चेहरा बघून राकेशची आई लगेचच बोलली, आम्हाला तर मुलगी पसंत आहे. तुम्ही पंडितला लगेचच बोलवा. लवकरच हे लग्नाची तारीख आणि साखरपुडा ठरवून घेऊ. आता तर पूर्वीच्या चेहऱ्यावर बारा वाजले. ती आपल्या बाबांकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होती की कधी एकदा तिचे बाबा तिला नवरदेवासोबत बोलवण्यासाठी एकांतात बाहेर पाठवतील. घरातील प्रत्येकाला हे माहिती होतं, फक्त पूर्वीला सोडून. सगळे तिची मस्करी करत होते, पण तिला काहीच माहिती नव्हतं. तिला भरपूर असं टेन्शन आलेलं होतं. आता लगेचच तिचे बाबा तिला म्हणाले, मला वाटतं आम्हालाही हे स्थळ पसंत आहे, पण माझ्या मुलीची नवरदेवासोबत एकदा एकांतात बोलण्याची इच्छा आहे. आपल्याला जरी पसंत असले तरी शेवटी निर्णय मुलगा आणि मुलीचाच असेल. यांना दोघांना एकमेक पसंत असले पाहिजे. शेवटी जन्मोजन्मी एकत्र त्यांनाच राहायचं आहे. त्यामुळे मी माझ्या मुलीवर दबाव देणार नाही. ती म्हणेल तर हे लग्न होणार, नाही म्हणणार तर नाही. तोच राकेशचे बाबा म्हणाले, ठीक आहे, आमचा मुलगा कोणाला पसंत येणार नाही असं अजिबात नाही. खूप स्थळे आले आहे त्याला, पण त्याला मात्र तुम्ही दिलेल्या फोटोतील तुमची मुलगी पूर्वीच आवडली, म्हणून तुमच्याकडे आम्हाला यावं लागलं. आता मात्र पूर्वी देवाकडे प्रार्थना करत होती, मला सगळं खरं खरं बोलण्याची हिंमत दे म्हणत होती. तितक्यातच बाहेरून पूर्वीच्या वडिलांना एक फोन आला. बरं ठीक आहे ते म्हणाले. पूर्वी बेटा जा बाहेर. पूर्वी त्यांच्याकडे बघितलं. नवरदेव तर इथे बसलेला आहे, मग बाबा मला बाहेर का पाठवत आहे? ती विचार करू लागली. तेव्हा राकेशची आई म्हणाली, अगं पूर्वी बेटा, तुला आमच्या मुलासोबत बोलायचं आहे ना? तो जरा कामात बिझी होता ना, म्हणून लेट येणार होता. बाहेर आहे तो, जा आणि बोलून घे त्याच्यासोबत.
म्हणजे कसं आम्हालाही तुमच्या लग्नाची बोलाचाल पुढे न्यायला. आता मात्र पूर्वीला अजूनच टेन्शन आलं. म्हणजे हा नवरदेव नाही तर आता हा दुसरा मुलगा कोण असेल? मी त्याच्यासोबत काय बोलू? ती विचार करू लागली आणि हो म्हणत उठून घराच्या बाहेर पडली. बाहेर इतक्या मोठ्या गार्डनमध्ये पाठमोरी बसलेला तो झोपाळ्यावर झोका घेत होता. तिला फारच टेन्शन आलं की त्याच्यासोबत बोलायला कसं सुरुवात करावी. येताना तिनं घराचा दरवाजा बंद केला होता म्हणून घरातले सगळेच तिच्यावर हसत होते, कारण त्यांना सगळ्यांनाही माहिती होतं की आता पुढे काय होणार आहे. दबक्या पावलांनी पूर्वी त्या व्यक्तीजवळ जाऊन थांबली. तिला त्यांचा चेहरा दिसत नव्हता, पण ती त्याला म्हणाली, हाय, मी पूर्वी. त्या व्यक्तीनेही मानानेच हाय केलं. तिने बोलायला सुरू केलं, माफ करा, पण मी तुमच्यासोबत लग्न करू शकत नाही, कारण मी दुसऱ्याच कुणावर तरी खूप प्रेम करते. आम्ही दोघंही एकमेकांवर प्रेम करतो. तुम्हाला आणि तुमच्या आईवडिलांना इथे बोलावून तुमची मनं दुखवण्याचा माझा हेतू नव्हता, पण माझ्यासाठी माझे आईवडील खूप इम्पॉर्टंट आहे. त्यांची मान खाली जाईल असे मला वागायचे नव्हते. म्हणून तुम्हीच आता माझ्यासाठी त्यांच्याकडे नकार द्या. तुम्हाला मी पसंत नाही, तुम्ही माझ्यासोबत लग्न करू शकत नाही असे त्यांना म्हणा. झोपाळ्यावरील व्यक्ती जोराजोरात झोका घेतच होती. पूर्वीला जरा विचित्रच वाटले. मी इतक्या गंभीर विषयावर बोलत आहे आणि हा व्यक्ती इथे माझी मजा घेत आहे. ती रागवतच त्याला म्हणाली, हॅलो मिस्टर, तुम्ही काय समजतात स्वतःला? मी काय बोलते ते ऐकले नाहीत का? मी तुमच्यासोबत लग्न करू शकत नाही. तुम्ही आत्ताच माझ्यासोबत घरात चला आणि मुलगी पसंत नाही म्हणून लग्नाला तुम्ही नकार द्या. तेव्हाच तो झोका थांबला आणि तो व्यक्ती तिला म्हणाला, पण मला तर मुलगी पसंत आहे, मी का नकार देऊ? आता मात्र पूर्वीने टव करून त्या व्यक्तीकडे मागूनच बघितले. हा आवाज तिला ओळखीचा वाटला म्हणून ती त्या व्यक्तीचा चेहरा बघण्याचा प्रयत्न करू लागली. तोच उठून त्याने तिच्याकडे मागे बघितलं. राकेश! चेहऱ्यावर आश्चर्य, डोळ्यात अश्रू होते तिच्या. तू आणि इथे? ती त्याला बोलली. खरं तर तिच्यासाठी हे धक्कादायकच होतं. अरे आपल्याला भेटायचं होतं ना? अरे हो, पण आत्ताच. आधी मला हे प्रकरण शांत करायचं होतं. मला नवरा मुलाला भेटायचं होतं. तू इथे कसा? तो कुठे आहे? तो हसला आणि म्हणाला, मीच आहे तो नवरा मुलगा. पूर्वी त्याला रागवतच म्हणाली, हा मजाकचा टाईम आहे का? मला इथे टेन्शन येत आहे. तेव्हा तो म्हणाला, तू तर माझ्यावर इतकं प्रेम करतेस, मग घाबरतेस का? अनोळखी व्यक्तीसमोर तू माझ्यावर असणारं प्रेम त्याला सांगू शकतेस, पण माझ्यासमोर बोलायची तुझी हिंमत होत नाही. अरे तू मला त्रास देत आहेस. पूर्वी त्याच्या नजरेत नजर मिळवतच त्याला म्हणाली.
मी आणि त्रास, तोही तुला? माझी इतकी हिंमत आहे का? तो हसला आणि म्हणाला, मला तू पसंत आहेस. तुला मी पसंत आहे की नाही ते सांग, म्हणजे आपल्याला लग्न करायला. आता मात्र पूर्वीच्या सगळं लक्षात आलं. म्हणजे खरंच तुझंच स्थळ माझ्यासाठी आलं होतं तर? ती त्याला विचारू लागली. तेव्हा राकेशने मानेनेच तिला हो म्हटले. मग मला इतका त्रास का दिला? ती चेहरा निराश करतच त्याला म्हणाली. कारण तू अशी फारच छान दिसते म्हणून. तो स्मितहास्य करत तिला बोलला. पण हे कसं झालं, कधी झालं आणि मला कळालं कसं नाही? ती परत चिडतच त्याला म्हणाली. तेव्हा तिच्या बाबांची आणि त्याची कशी ओळख झाली होती तेव्हापासून त्यानं तिला सांगायला सुरू केलं तर लग्नाच्या बोलाचालीपर्यंत. घरच्यांनी एकमेकांना फोटो, बायोडाटा पाठवण्यापासून सगळं काही त्याने पूर्वीला पटापट सांगितलं. आपल्या लग्नाची गाठ तर अगोदरच देवाने पाठवली होती हेही त्यानं तिला सांगितलं. मला तुझं स्थळ काही महिन्यांपूर्वीच आलं होतं. पण मी तुझा फोटोही बघितला नव्हता. कारण मला तेव्हा लग्नच करायचं नव्हतं. माझंही स्थळ तुला बऱ्याच दिवसांपूर्वी आलेलं आहे. पण तूही मला बघितलं नव्हतं. पण त्या दिवशी सहजच आईने मला तुझा फोटो दाखवून एकदा तरी मुलीला बघायला चल असं म्हटलं. मी फोटो बघताच मला फारच आनंद झाला. कारण तो फोटो तुझा होता. ज्या मुलीवर मी प्रेम करतो तिचा होता. मी लगेचच आईला हो म्हटले. तुझ्याही बाबांनी तुला माझ्याबद्दल सगळंच सांगितलं. पण त्यांनी दिलेला फोटो तू अजूनही बघितलेला नाहीस. बघितला असतास तर तुझा गैरसमज कदाचित झालाच नसता. कारण त्या फोटोत मीच होतो. माझाच बायोडाटा होता. अच्छा, ती डोक्याला टपली मारत बोलली. म्हणजे आपल्या दोघांचं लग्न देवाने अगोदरच निश्चित करून ठेवलं होतं? ती हसूनच म्हटली. हो, पण मला तुझ्यासोबत बळजबरीने लग्न करायचं नव्हतं. तुझ्या मनात माझ्याबद्दल प्रेम निर्माण करायचं होतं आणि नंतर करायचं होतं. म्हणूनच मला रुद्र आणि अनन्याच्या लग्नात तुझ्यासोबत भरपूर टाईम मिळाला आणि मी बरेच प्रयत्न केले. तुला माझ्यावर प्रेम करायला भाग पाडलं. शेवटी तू माझ्या प्रेमात पडलीस. तुझ्याही बाबांनी मला बरीच मदत केली. म्हणजे बाबांनाही हे सगळं माहिती होतं तर? तिने त्याला विचारलं. हो, तो बोलला. तुझे बाबा, नील आणि विद्या हे सुद्धा मला माझं प्रेम मिळवून देण्यासाठी मदत करत होते. तिला फारच आनंद झाला. तिने त्याला टाईटवाली मिठी मारली. ती खूप खुश होती. तिचा आनंद हा गगनात मावत नव्हता. म्हणजे आपल्या घरच्यांच्या सहमतीनेच आपलं लग्न होणार. तुझ्या आईबाबांना मी पसंत आहे ते आत्ताच आतमध्येच म्हटले. आता तर मलाही तू पसंत आहे आणि तुलाही मी पसंत आहे. दोघंही एकमेकांत हरवून गेले. एकमेकांना मिठी मारून कित्येक क्षण ते एकमेकांसाठी जगत होते.
पूर्वी, तू माझ्यासाठी खूप लकी आहेस. माझा लकी चार्म आहेस. तुला दुःख देणं मी कधीच स्वप्नातही विचारही करू शकत नाही. तुझ्यासाठी प्रत्येक दिवस मी आनंदाचा बनवेल. तीही त्याला म्हणाली, राकेश, प्रेम करणं तर मी नीलकडून शिकले होते, पण प्रेम निभवणं मला तू शिकवलंस. तू माझ्यासाठी काय आहेस मी तुला आता शब्दात सांगू शकणार नाही, कारण मला कविता लिहिता येत नाही. पण माझा प्रत्येक श्वास हा तूच आहेस. माझ्या अंगाला लागणारी ही हवेची झुळूकसुद्धा तूच आहेस. मी आता तुला माझ्यापासून कधीच दूर जाऊ देऊ शकणार नाही. खूप प्रेम करते मी तुझ्यावर. दोघेही एकमेकांसोबत भरपूर असे प्रेमाचे क्षण घालवतात. पूर्वी आणि राकेश एकमेकांचा हात पकडूनच घरात येतात. तोच राकेशला फोन आल्यामुळे तो बाहेरच फोनवर बोलायला जातो. पूर्वी एकटीच आतमध्ये येते. आता राकेशचे आई वडील तिला म्हणतात, बेटा, आम्हाला माहिती नव्हतं की तुला लग्न करायचं नाही. तुझे बाबा तुझ्यावर बळजबरी करत आहेत ते. तुझ्या बाबांनी आम्हाला आत्ताच सांगितलं. ठीक आहे, तुला मान्य नसेल तर आपण हे लग्न नको करायला. नाही नाही, मला मान्य आहे, ती जोरातच बोलली. तसे सगळेच हसायला लागले. सगळीकडे आनंदी आनंद होता. सगळ्यात जास्त खुश पूर्वी आणि राकेश होते. पूर्वीचे बाबा पूर्वीला म्हणतात, ह्याच मुलाची गोष्ट मी गेल्या कित्येक दिवसांपासून तुला सांगत होतो, पण तू ऐकायला आणि त्याचा फोटो बघायला तयारच नव्हती. हे घे आणि बघ. आता तिने लगेचच घाईत तो फोटो बघितला तर खरंच राकेशचाच फोटो आणि त्याचाच बायोडाटा होता. म्हणजे आपण किती मूर्ख आहोत. आपल्याच प्रेमाला आपण स्वतःहून नकार द्यायला चाललो होतो, ती हसूनच मनाशी म्हणाली. तोच राकेश आतमध्ये आला. सगळ्यांनी मिठाई खाऊन तोंड गोड केले आणि त्या दोघांचे लग्न ठरवले. येणाऱ्या थोड्याच दिवसात साखरपुडा झाला तर पंधरा दिवसांनी लग्नाची तारीख ठरवली गेली. दोघेही शॉपिंग करायला सोबतच गेलेत. राकेश पूर्वीला सगळं काही देत होता. तिच्याच मनाशी शॉपिंग तो करत होता. आपली ही शॉपिंग तिच्याच पसंतीनं त्यानं केली होती. त्याने ठरवलं होतं की पूर्वीनं तिच्या आयुष्यात प्रेम कसं गमावलं आहे म्हणून तिला किती दुःख झालं आहे ते सगळं ती विसरावी, माझ्यात तिनं सर्वस्व बघावं म्हणून तो बरेच प्रयत्न करत होता आणि त्याचे ते प्रयत्न सफल झाले होते. पूर्वीसाठी आता फक्त आणि फक्त राकेशच महत्त्वाचा होता. त्याच्या असल्याने नसल्याने तिला आता फरक पडत होता. तो तिच्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे तिला आता समजले होते. दोघंही शॉपिंग करून पावसातच घरी निघाले. तोच गाडी रस्त्यात बंद पडली. दोघेही तिथे सुनसान ठिकाणी उतरून त्या छोट्याशा घराकडे गेले.
राकेशने तिथे पालापाचोळा जमा करून अग्नी पेटवला. तिचे कपडे भिजलेले होते म्हणून त्या अग्नीच्या उष्णतेमध्ये दोघांनीही आपले कपडे सुकवले. ती त्याच्या अगदी जवळ होती, पण तरी देखील त्याने आपली मर्यादा सोडली नव्हती. तिच्यावर आपला हक्क त्यानं दाखवला नव्हता. तिला अगदी प्रोटेक्ट करून तो तिच्याजवळ तिथे बसला होता. हेच त्याचं तिच्यावरचं प्रेम होतं. या सुनसान ठिकाणी, जिथे कोणीही नाही त्या ठिकाणी त्यानं तिचा फायदाही घेतला असता. त्यांनी तसं काहीच केलं नव्हतं. या गोष्टीमुळे त्यानं पूर्वीच्या मनात अजून जास्त त्याच्याबद्दलचा रिस्पेक्ट तयार केला होता. पूर्वीने त्याला घट्ट मिठी मारली होती. मला आता कधीच सोडू नको असं ती त्याला म्हटली होती. दोघेही प्रेमाच्या गप्पा गोष्टी करत होते. पाऊस उघडला तसे दोघेही आपापल्या घरी आले. असेच एकमेकांशी बोलता बोलता पंधरा दिवस निघून गेले. दोघांचाही लग्नाचा दिवस उजडला.
अगदी थाटामाटात तिला लग्न करायचं नव्हतं. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तिने एका मंदिरातच फक्त आपल्या घरच्यांच्या उपस्थितीत राकेशसोबत लग्न केलं. आज पूर्वी राकेशची बायको बनली आहे. त्यांच्या घराची सून बनली. पूर्वीसाठी पूर्वीचे आई वडील, तिचा भाऊ फारच खुश होते. अशा प्रकारे पूर्वी आणि राकेशचं लग्न पार पडलं, अगदी साध्या पद्धतीत. दोघांनी एकमेकांच्या सुखात दुःखात एकमेकांचा आधार बनायचं ठरवलं. सात वचन एकमेकांना दिले. अशा प्रकारे पूर्वीच्या त्या दुःखी जीवनात राकेशचं प्रेम भरभरून आलं. आज ती फारच खुश आहे. दोघेही छान प्रकारे आपला बिझनेस सांभाळतात. घरात कसलाच कमी नाही. तुला जे करायचं ते कर, त्यानं तिला सांगितलं. दोघांमध्ये कधीच कशावरूनच भांडणे होत नाहीत. छोट्या मोठ्या गोष्टींवरून कधीच भांडणे झालीच तर दोघंही एकमेकांसोबत लगेचच बोलून त्यांच्यातील वादविवाद मिटवतात आणि परत एकत्र होतात. तिकडे नील आणि विद्या त्यांच्या येणाऱ्या बाळाच्या खुशीत आहेत. अनन्या आणि रुद्र
आपला संसार सुखात करत आहे आणि आता राकेश आणि पूर्वीसुद्धा आपापल्या संसारात खूप जास्त सुखी आहे. त्यांच्यातील प्रेम हे दिवसेंदिवस वाढतच आहे. त्यांच्या प्रेमाला कधीच कुणाची नजर लागू नये असेच देवाचरणी प्रार्थना करते आणि प्रवास पुन्हा प्रेमाचा ही कथा इथेच एंड करते. अशा प्रकारे प्रवास पुन्हा प्रेमाचा ही स्टोरी आज बंद होत आहे. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर इथून पुढे ज्या शॉर्ट स्टोरीज आणि काहीतरी नवीन आणि इंटरेस्टिंग स्टोरीज येत राहतील त्यांना नक्कीच प्रतिसाद द्या. वेगवेगळ्या आणि नवीन सत्यकथा मी या चॅनलवर घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे, तरी तुम्ही तुमचा सपोर्ट मला नक्कीच दाखवा. आणि आजपर्यंत जी प्रवास पुन्हा प्रेमाचा ह्या स्टोरीची वाट बघितली त्यासाठी क्षमस्व. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग स्टोरीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.